दवाखान्यामध्ये पेशंट असताना जर फोन केला तर त्या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी आमदार साहेबांचा एक पेशंट म्हणून त्या ठिकाणी बघितलं जातं आणि हे सगळं श्रेय जातं ते फक्त दादाला आणि दादालाच जातं. म्हणून तुम्ही आणि येणारी 20 तारीख लाख मोलाचा आहे. इतिहास तुम्हालाच घडवायचा आहे आणि त्या इतिहासाचा साक्षीदारही तुम्हालाच व्हायचा आहे. येणारी 23 तारीख ही तुमच्या आमच्यासाठी गुलालाची तारीख असेल, ही विसरून चालायची नाही. म्हणून या ठिकाणी माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे, ही निवडणूक एक आपल्यासाठी ऐतिहासिक आहे, स्वाभिमानी आहे, तरुणांच्या हाताला काम देणारी आहे आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी शेतकरी वर्गासाठी सुजलाम आणि सुफलाम करणारी ही त्या ठिकाणी निवडणूक आहे. मी कधीच माझं म्हणत नाही, मी आपलं म्हणतो, कारण दादानं केलं ते आपल्यासाठी केलं. कारण दादानं त्या ठिकाणी चांद्यापासून बांध्यापर्यंत हे फक्त बोललं जातं, पण दादानं सुरुवात केली ती बांधापासून आणि आज जो दिसतोय ते सोनं दिसतंय, ते सोनं म्हणजे हिरवगार आहे. आणि फक्त माझा शेतकरी वर्ग जगला पाहिजे. जर माझा शेतकरी वर्ग जगला तर या तालुक्याचं सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी फक्त आणि फक्त मला या तालुक्याला पाणी मिळलं पाहिजे, हा एक महत्वाचा उद्देश ठेवून दादाने त्या ठिकाणी निवडणूक लढवली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.